नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहर गणेशोत्सव, डीजे आणि ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन. जत शहर गणेशमय झाले असून विविध गणपती मंडळांच्या वतीनं मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पांचं आगमन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत हजारो भाविकांच्या उपस्थितीत शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी शहरातील प्रमुख रस्त्यांवर सजावट करण्यात आली होती. विविध मंडळांनी आकर्षक कमानी, रोषणाई व भगवे झेंडे लावून गणेशोत्सवाचं वातावरण अधिक रंगतदार केले. अनेक ठिकाणी पारंपरिक वाद्य, ढोल, ताशा, झांज पथकांच्या तालावर तरुणांनी जल्लोष केला. काही मंडळांनी सामाजिक संदेश देणारे फलक व झांकीद्वारे नागरिकांचं लक्ष वेधले. गणेशोत्सव हा फक्त धार्मिक उत्सव नसून सामाजिक एकतेचा प्रतीक आहे. जत शहरातील सर्व गणेश मंडळांनी शांततेत आणि बंधुभावानं गणरायाचं स्वागत करावं, असं आवाहन स्थानिक प्रशासन व पोलीस विभागाकडून करण्यात आलं आहे. गणेश भक्तांनीही याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, पेठेतील प्रमुख रस्ते, बाजारपेठ परिसर गणरायाच्या आगमनामुळे दुमदुमून गेले. भाविकांच्या गर्दीमुळे संपूर्ण शहरात उत्साह वातावरणाचं दर्शन घडत होते. गणरायाच्या आगमनानं जतकरांचं मनोबल उंचावले असून पुढील 10 दिवस शहरात भक्ती, उत्साह आणि सामाजिक उपक्रमांची रेलचेल राहणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषांनी जत शहराचा प्रत्येक कोपरा दुमदुमून गेला. यावेळी गणपती